राज्यात सुमारे 17,000 गावं सामुदायिक वन हक्क मिळवण्यासाठी पात्र असून आतापर्यंत केवळ 5,000 गावांना सामुदायिक वन हक्क देण्यात आले. उर्वरित गावांना सामुदायिक वन हक्क देण्यासंदर्भात आदिवासी विकास आणि अन्य सर्व संबंधित यंत्रणांनी प्राधान्यानं कारवाई करावी. वंचित आदिवासी गरीब समाजाला सर्व योजनांचे लाभ द्यावे. अंशतः वन हक्कांच्या पात्र दाव्यांवर तातडीनं सुनावणी घेऊन जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांनी ते निकाली काढावेत, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात वनहक्क कायदा 2006च्या प्रभावी अंमलबजावणी संदर्भात तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या विविध विषयांसंदर्भातील बैठकींचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी मार्गदर्शन करत असताना आदिवासी वनपट्टेधारकांना सातबाराप्रमाणे पीक कर्ज, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, वारसा हक्क आदी योजनांचा लाभ मिळवून द्यावा. वनपट्टेधारकांना फार्मर आयडी ओळखपत्र मिळेपर्यंत आधार कार्डवर आधारित लाभ देण्यात यावा. वनपट्टा मिळाल्यानंतर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना लाभ मिळावा. वनपट्टेधारकांच्या पिकांचं नुकसान झाल्यास त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. यासाठी शासन निर्णयात योग्य त्या सुधारणा करण्यात यावा. राज्यातील सर्व वनपट्टेधारकांना त्यांच्या मागणीनुसार विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य करून कर्ज पुरवठा करण्यात यावा, असं सांगितलंय. पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र पेसा मध्ये 1734 आदिवासी बहुल गावांचा नव्यानं समावेश करण्याबाबत देखील त्यांनी यावेळी सूचना केल्या आहेत. Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.